यंदा निवडणूक आयोगानं काही महत्त्वाचे आणि ठळक असे स्वागतार्ह बदल केले आहेत. त्या बदलांचा देशभरात निश्चित चांगलाच फरक दिसून येण्याची शक्यता आहे. मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी आपल्या पत्रकार परिषदेत या महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत माहिती दिली आहे. नेमके कोणते मुद्दे आहेत त्यावर एक नजर टाकूया.
आगामी सतराव्या लोकसभेसाठी यंदा देशभरात सात टप्प्यात मतदान होणार आहे. मतदानाच्या वेळी आणि मतदानापूर्वी विविध पक्षांसाठी आचारसंहिता लागू करताना इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएम विश्वासार्हता त्याची वाढावी यासाठी निवडणूक आयोगाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. एक नजर टाकूया मुख्य बाबींवर. सर्वात पहिला महत्त्वाचा निर्णय म्हणजे लोकसभा निवडणुकीदरम्यान सर्व ठिकाणी व्हीव्हीपॅट मशीनचा वापर करणं अनिवार्य केलंय. व्हीव्हीपॅट मशीनचा सार्वत्रिक वापर करण्याची यंदाची पहिली वेळ आहे. तसंच ईव्हीएम हॅक होऊ नये, मशीनसोबत छेडछाड होऊ नये, ईव्हीएम मशीनवर निवडणूक आयोगाचा संपूर्ण ताबा राहावा यासाठी ईव्हीएम मशीन्सवर जीपीएसद्वारे लक्ष ठेवण्यात येणार आहे. आगामी मतदानावेळी ईव्हीएम मध्ये करण्यात आलेला सर्वात मोठा बदल, सर्व ईव्हीएम मशीन्सवर उमेदवारांचे छायाचित्रही पाहायला मिळणार आहेत. दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाचं देशात बहुमताचं सरकार निवडून आलं. त्यानंतर झालेल्या अनेक विधानसभा निवडणुका भाजपने सहज जिंकल्या. त्यानंतर काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांकडून आरोप होऊ लागले की भाजपने ईव्हीएम मशीन हॅक केलेत. विरोधक सातत्याने मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याची मागणी करत होते. त्यामुळे ईव्हीएमची विश्वासार्हता वाढावी, ईव्हीएमशी कोणत्याही प्रकारे छेडछाड होऊ नये यासाठी निवडणूक आयोगाने ठोस पावलं उचलली. निवडणूक आयोगाने घेतलेल्या आणखी काही प्रमुख महत्त्वपूर्ण मुद्द्यांबद्दल बोलायचं झाल्यास, पोलिंग बूथवर चोवीस तास टोल फ्री नंबर, लोकसभेसाठी हेल्पलाईन नंबर एक नऊ पाच शून्य, संपूर्ण मतदान प्रक्रियेचं चित्रीकरण, रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत लाऊडस्पीकर वापरण्यास मनाई, संवेदनशील भागात सीआरपीएफचे जवान तैनात, कोणी आचारसंहिता भंगाची तक्रार केल्यास शंभर मिनिटात कारवाई, तक्रारीसाठी खास ॲप उपलब्ध, तक्रार करणाऱ्यांच्या सुरक्षेसाठी नाव गुप्त ठेवणार, जाहिरातींचे पूर्व प्रमाणीकरण बंधनकारक, राजकीय जाहिरातींच्या संबंधीतील तक्रारी स्वीकारण्यास ग्रीव्हन्स ऑफिसर नियुक्त, समाज माध्यमांवरील प्रचारांच्या जाहिरातींचा सर्व खर्च निवडणूक खर्चात मोजला जाणार. एकंदरीत निवडणूक आयोगानं यंदाच्या निवडणुका या शांततेला आणि लोकशाही पद्धतीनं देशभरात पार पडण्यासाठी जय्यत तयारी केली. चला आपणही या एका चांगल्या नागरिकाचं कर्तव्य बजावत त्यांच्या या मोहिमेला हातभार लावूया. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.